कुठे चालला अद्वय तू?
आपण सरप्राईज करणार आपण बडीजला. सर
आपल्या बडीजला सरप्राईज देणार आहेस तू?
हम्म
हो, काय आहे मला सांग.
मी नाही सांगणार. फर्स्ट माझ्यासोबत येईन, then सांगणार.
हो ठीक आहे, चालेल, आपण जाऊयात.
हम्म ठीक.
Let's go. Hello buddies, आमच्या चॅनलचे आम्ही नाव काल ठेवले आहे A and J Diaries. तुम्हाला माहिती आहे A for
आता
Advay and J for Jayu. आमच्या चॅनलचे आम्ही काल नाव सुचवले. बरेच दिवसापासून आमचं ठरलं होतं की नाव काय ठेवायचं, पण मग फायनली आम्ही हे नाव ठरवलं आहे की A and J Diaries. आणि आता आम्ही छोटे छोटे व्लॉग्स बनवत जाऊ. तर आम्ही काल ठरवलं फायनली आमच्या चॅनलचे नाव आम्ही ठेवणार आहे, म्हणजे ठेवलं आहे A and J Diaries. आता आम्ही ह्या माध्यमातून तुम्हाला छोटे छोटे व्लॉग्स बनवू आणि तुम्हाला दाखवू आमच्या Canada मध्ये, म्हणजे आम्ही जिथे राहतोय Canada मध्ये तिथे आम्ही कसं राहतो आणि काय करतो हे तुम्हाला आम्ही दाखवत जाऊ आणि ते तुम्ही नक्की बघा आणि आम्हाला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही तुम्हाला एक सरप्राईज कर देणार आहोत जे अद्वय आता तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही एक्सायटेड आहात का? हम्म आहात?
हम्म
आहे, एक्सायटेड आहेत. तर चला मग वाट कसली बघतायत, आपण आता जाऊयात आणि तुम्हाला दाखवणार मी.
And
कम. हाय, हे बघा सरप्राईज. आज आहे पहिला दिवस स्नोचा Canada मधला. <laughs> आणि म्हटला हे तुमच्यासोबत शेअर करू, म्हणजे Canada मधला स्नो कसा असतो ते. आणि आता अद्वय करतोय एन्जॉय, तुम्ही बघू शकता. अद्वय काय करतोय तू?
no digging. चला आपण let's go. Let's go in this section.
Okay, Advay माझ्यासाठी पायवाट क्लीन करतोय. आज सकाळपासून स्नो चालू आहे.
Go. Don't go here because that is a let us stand.
हो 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 हो.
It's a turn here.
आणि मला खूप थंडी वाजते आणि मी घातले नाही स्नो शूज. मी आपली आली अशीच बाहेर. मला नव्हतं माहिती होतं की एवढा स्नो पडलाय. मी बाहेर येऊन शॉक झाली की इतका स्नो पडलाय. बघा तुम्ही बघू शकता. ओह my God. आता हे आम्हाला रोजचं काम लागलंय की हे स्नो काढा.
Sir. Yes.
चला
Let's go.
हे बघा आमचा अद्वय किती मेहनत करतोय, किती माझं बाळ शान आहे.
चल.
हे बघा आमच्या कारला पूर्ण स्नोने झाकलंय.
हम्म आता आपण परत जाऊ, ठीक आहे?
कुठे नाही, आता आपण असं जाऊया ना, बाहेर दाखवूया.
काय चल मी स्वतः
हम्म चल. खूप स्नो पडतोय, खूप भयंकर. पहिलाच दिवस आहे हा स्नोचा, पहिल्याच दिवसात हे बघा काय हाल झालीये. हे बघा गाडीची हाल आमच्या. हे बघा, बघू शकता तुम्ही.
ओके बदीर.
हम्म
हम्म आता काय करणार आपण?
काय करणार?
आपण एक स्नोमॅन बनवणार, छोटासा, मोठा नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लवकर बनवा तुम्ही, कारण की मला फार त्रास होतोय.
Let's make
आज पहिलाच दिवस आहे स्नोचा, माझी वाट लागली आहे मोबाईल पकडून. <laughs>
okay, let's make a snowman.
हम्म आता अद्वय तुम्हाला स्नोमॅन बनवून दाखवतोय. चला बनवा अद्वय.
Okay, this is his and now
हे बघा <laughs> मी बघा कशी झाली आहे पूर्ण स्नोने. हा स्नो
look, I let the snowman. Look, this is his little hand. This is his
आला अद्वय तुझं स्नो स्नोमॅन.
yeah yeah.
हे अद्वयचा स्नोमॅन बघा. <laughs> अद्वयला बनवता काही आला नाही, पण अद्वयने ट्राय केला आहे.
Hmm, but ते बघ काठी
पण नेक्स्ट टाइम तुम्हाला नक्की आम्ही स्नोमॅन छान बनवून दाखवू.
आणि आपण काठी करणार.
आज पहिलाच दिवस आहे. हम्म
आता आपण परत जाऊ आणि आपण अजून करू थिंग्स. चला.
चला भेटूयात आपण आता नेक्स्ट व्लॉग मध्ये. चालेल अद्वय? आता आता जायचं आपण घरी.
नाही.
अद्वय आता नाही होते मला मला खरंच खूप, मला आज ऍक्च्युली तुम्हाला दाखवायचं होतं की कसं असतं.
Okay, now let's make an igloo. Let's play.
इकडे बघ,
Okay, let's do the one here.
अद्वय काय ऐकणार नाहीये आणि अद्वयचं चालूच आहे खेळणं कंटिन्यू. आणि इथे लागली आहे माझी वाट, माझे हात गेलेत. अद्वय चल ना.
Okay.
आम्ही घरात आलो आहोत कारण की खूप बाहेर भयंकर स्नो चालू आहे आणि अद्वय आता नाराज झालाय माझ्यावर, कारण की मी त्याला आत खेळू दिलं नाही बाहेर. त्याचं म्हणणं होतं की मला बाहेर खेळायचं आहे, पण मला होतोय त्रास. माझे हात तुम्ही बघू शकता, हे बघा, माझे हात पूर्ण रेड रेड झाले आहेत, गोठलेत थंडीने. अद्वयचं म्हणणं आहे की तू थांब आणि माझा व्हिडिओ बनव, ते पॉसिबल नाही आहे. मी पूर्ण कवर करून गेली नव्हती बाहेर त्यामुळे, पण नेक्स्ट टाईम जेव्हा स्नो पडणार तेव्हा मी पूर्ण कवर करणार आणि आम्ही पुन्हा व्हिडिओ बनवणार आणि आम्ही दोघं एन्जॉय करणार, है ना अद्वय? नाही, अद्वय नाराज झालाय. तर आता मी माझ्या अद्वयसाठी काहीतरी सरप्राईज देणार आणि जरा त्याला मनवण्याचे प्रयत्न करणार. बाय बाय बोल अद्वय.
Bye.
Advay upset आहे त्याच्यामुळे माझ्यावर, तुमच्यावर नाही, माझ्यावर, त्याच्यामुळे त्याला आता मनवते मी. बाय.